नमस्कार. जिल्हा परिषद मार्फत तीस inch P P V C पाईपसाठी online अर्ज कशा प्रकारे करायचा, त्यासाठी लागणारे कागदपत्र व ऑनलाईन प्रक्रिया आपण स्टेप बाय स्टेप या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु ऑनलाईन प्रक्रिया जाणून घेण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल किंवा अशाच प्रकारच्या योजनांचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने जे काही महत्त्वपूर्ण योजना असतील, जिल्हा परिषदच्या योजना असतील, शासकीय योजना असतील किंवा इतर योजना असतील, यांचे अपडेट्स तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर चला पाहूयात कशा प्रकारे जे काही पी व्ही सी पाईपसाठी online अर्ज करायचा अगदी घर बसल्या मोबाईलवरून, लॅपटॉपवरून, कॉम्प्युटरवरून सहजरित्या करू शकता. तर तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्या लिंकवर क्लिक करायचे. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे तुमच्या ब्राउझरमध्ये एक वेब पेज ओपन होईल. अशा प्रकारे ब्राउझरमध्ये वेब पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे उजव्या साईडला पाहायचे अर्जदार. तर अर्जदारवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे नवीन अर्ज, अर्जदार लॉग इन असे दोन पर्याय असतील. तर त्यामध्ये तुम्हाला दोन नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचे, अर्जदार लॉग इन. तर अर्जदार लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेज ओपन होईल. नेक्स्ट पेजमध्ये आपण सध्या ठाणे जिल्हा परिषदचा वेबसाईट आहे, ती वेबसाईट ओपन केली. परंतु जे काही प्रत्येक जिल्हा परिषदसाठी वेगवेगळे वेबसाईट आहेत, परंतु जे काही अर्ज करण्याची प्रक्रिया आहे ती सर्व वेबसाईटवर सारखीच आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अर्जदार लॉग इनच्या खाली तुम्हाला मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकायचे. तर मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड ज्यांनी अगोदर लाभार्थी नोंदणी केली असेल त्यांच्यावर ला-, मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड असेल, ज्यांनी नसेल केली तर इथे खाली पिवळ्या बॉक्समध्ये नवीन लाभार्थी नोंदणी यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला लाभार्थी नोंदणीसाठीचा फॉर्म ओपन होईल. तर त्यासाठी जी काही नोंदणी कशा प्रकारे करायची याचाही व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि I button मध्ये तुम्हाला याची लिंक दिली जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही लाभार्थी नोंदणी करू शकता. लाभार्थी नोंदणी करून झाल्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकायचे. दोन्ही टाकून झाल्यानंतर खाली लॉग इन वर क्लिक करायचे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेज अशा प्रकारे ओपन होईल. तर असं पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे समाज कल्याण विभाग आणि कृषी विभाग असे दोन विभाग आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला कृषी विभागामध्ये यायचे आणि इथे पंच्याहत्तर टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना साहित्य पुरवणे. तर या इथे उजव्या साईडला पिवळ्या बॉक्समध्ये पाहू शकता अंतिम मुदत एकतीस सात दोन हजार पंचवीस. तर सध्या तरी तुम्ही एकतीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तर परत इथे तुम्हाला अर्ज करण्यासाठी तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना साहित्य पुरवणे यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेज आहे तो नेक्स्ट पेज ओपन होईल. तर नेक्स्ट पेज मध्ये तुम्हाला इथे जी काही तुम्ही लाभार्थी नोंदणीसाठी अगोदर माहिती भरलेली आहे ती माहिती तुम्हाला इथे दिसेल. तुमचं नाव असेल, तुम्ही जे काही तुमचं बँक अकाउंट असेल, ते काही जेवढे डिटेल्स भरले ती तुम्हाला सर्वप्रथम इथे दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथे स्क्रोल करायचे, पेज थोडा स्क्रोल करायचे. पेज स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला महत्वाची माहिती आहे, ती महत्वाची माहिती भरायची. तर महत्वाच्या माहितीमध्ये इथे नऊ नंबरचा ऑप्शन आहे. तर नऊ नंबरच्या ऑप्शन मध्ये मागणी असलेल्या अवजाराचे नाव, तर मागणी असलेल्या अवजाराचे नाव तीन पॉईंट शून्य इंच पीव्हीसी पाईप हा पर्याय आहे. तर हा पर्याय तुम्हाला सिलेक्ट करायचे. यामध्ये खूप सारे असे पर्याय असतील, परंतु हा पर्याय तुम्हाला सिलेक्ट करायचे. हा पर्याय सिलेक्ट करून झाल्यानंतर दहा नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थीचे धारण क्षेत्र. जर तुमच्यावर शेतीचे क्षेत्र असेल तर ते तुम्हाला क्षेत्र एक गुंठा, अर्धा गुंठा काय असेल किंवा एक एकर असेल ते तुम्हाला इथे क्षेत्र टाकायचे. जर नसेल तर इथे झिरो करून टाकायचे. त्याच्यानंतर तुम्हाला लाभार्थी अकरा नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थीकडे सिंचन सुविधा. तुमच्याकडे जी काही पाण्याची सुविधा असणार आहे, कॅनॉल, पाझर, विहीर, नदी इत्यादी काही कुठल्याही गोष्टी असतील ते तुम्हाला इथे सिंचन सुविधा निवडामध्ये सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला लाभार्थीकडे असणारे सिंचन साहित्य, विद्युत पंप, इंजिन. तर जे काही सिंचन सुविधा म्हणजे सिंचन साहित्यासाठी जे काही विद्युत म्हणजे पाणी घेण्यासाठी तुमच्याकडे कोणतं साहित्य आहे तर ते तुम्हाला इथे निवडायचे. तर सिंचन साहित्यामध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचे, जे असेल ते सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर तेरा नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थीकडे असणारे जनावरांची संख्या. तुमच्यावर जे काही जनावरे असतील ते जनावरांची संख्या टाकायचे, नसतील तर शून्य टाकून द्यायचे. त्याच्यानंतर येतो चौदा नंबरचा ऑप्शन लाभार्थीकडे विद्युत कनेक्शन आहे नाही. तुमच्याकडे जर विद्युत कनेक्शन असेल तर हायवर क्लिक करायचे. हायवर क्लिक केल्यानंतर इथे उजव्या साईडला असल्यास त्याच्यावर विद्युत कनेक्शन निवडामध्ये सिंगल फेज, थ्री फेज कोणता आहे तो सिलेक्ट करायचे. जर नसेल तर नाहीवरच क्लिक ठेवायचे. त्याच्यानंतर येतो महत्वाचं अपलोड आवश्यक कागदपत्रे. प्रत्येक कागदपत्रांची साईज दोन एम बी पेक्षा जास्त नसावी. तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहे शक्यतो फोटो फॉर्मॅटमध्ये अपलोड करा व त्यांची साईज आहे ती साईज दोन एम बी पेक्षा कमी ठेवायची आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला जे कागदपत्र अपलोड करायचे ते पाहूया. तर इथे पंधरा नंबरचा ऑप्शन आहे शेतीचा आठव उतारा अपलोड करा. आठव उतारा मागील तीन महिन्यातील असावा. म्हणजे तुम्ही जो काही आठव उतारा आहे तो अपलोड करणार आहे तो तीन महिन्याच्या आतमधलाच असायला पाहिजे, नसेल तर तुम्हाला नवीन काढून घ्यायचे, तर त्यामध्ये नंतर इथे अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला सोळा नंबरचा ऑप्शन आहे खरेदी करवायचं यंत्र किंवा अवजारे परीक्षण केल्याचा पुरावा अपलोड करा. तुम्ही जे काही खरेदी करणार आहे म्हणजे इथे तीन इंच पीव्हीसी पाईप तुम्ही खरेदी करणार आहे तर त्याचा खरेदी करवायचं यंत्र आहे तर त्याचे जे काही इन्स्ट्रुमेंट असतो तो इन्स्ट्रुमेंट तुम्हाला इथे अपलोड करावा लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सतरा नंबरचा ऑप्शन आहे छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र अपलोड करा. त्याच्यानंतर इथे लाल अक्षरामध्ये छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र डाउनलोड करा. तर यामध्ये तुम्हाला जे काही प्रतिज्ञापत्र आहे ते डाउनलोड करायचे. डाउनलोड करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या जवळचा सायबर कॅफे असेल किंवा झेरॉक्स सेंटर असेल ते जाऊन त्याची प्रिंट काढायची. प्रिंट काढून तुम्हाला त्याच्यामधील माहिती आहे ती माहिती भरायची आहे. माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला फोटो किंवा स्कॅन करून तुम्हाला यामध्ये अपलोड करायचे. त्याच्या नंबर त्याच्यानंतर अठरा नंबरचा ऑप्शन आहे सात बारा उतारा अपलोड करा. तर तुमचा जो काही जमिनीचा सात बारा आठ उतारा असेल तो अपलोड करायचा, जर नसेल तर सोडून द्यायचे. त्याच्यानंतर लाईट बिल अपलोड करा. जर तुमच्यावर लाईट बिल असेल तर तुम्ही इथे होयवर क्लिक केला असेल तर लाईट बिलवर लाईट बिल तुम्हाला अपलोड करावा लागणार आहे, नसेल तर सोडून द्यायचे. त्याच्यानंतर थोडं पेज स्क्रोल करायचे. पेज स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे टिकचं ऑप्शन येईल, तर टिकच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. टिकच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खाली अर्ज पाठवा असा पर्याय तुम्हाला दिसेल, तर अर्ज पाठवा या पर्यायावर क्लिक करायचे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला वरती एक पॉपअप येईल. पॉपअप येईल, तुम्ही जो काही अर्ज आहे तो जतन केलाय, तुमचा तुमचा अर्ज सेव्ह करण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे खाली परत प्रिंट व्ह्यू वर बघायचे. प्रिंट व्ह्यू वर बघितल्यानंतर तुम्हाला त्यावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही जो काही फॉर्म भरलेला आहे त्याची जी काही डिटेल्स आहे ती दिसेल आणि जी काही रिसिप्ट आहे ती रिसिप्ट येईल. ती रिसिप्ट तुम्ही काय करायची, डाउनलोड करून सेव्ह करून ठेवायची. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचे, तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालाय, रिजेक्ट झालाय ते पाहण्यासाठी त्या डाव्या साईडला एक ऑप्शन असतो अर्जाचा स्टेटस पहा, तर त्या अर्जाचा स्टेटस पहा यावर क्लिक करायचे आणि जो काही तुम्ही फॉर्म भरलेला आहे तर जेवढे फॉर्म भरले असेल ते फॉर्म अप्रूव्ह झाले, रिजेक्ट झाले, अजून पेंडिंग आहेत काय, ती तुम्हाला सर्व माहिती यावर दिसेल. तर अशा प्रकारे जे काही तीन इंच पीव्हीसी पाईप साठी online arj कशा प्रकारे करायचा याचं संपूर्ण अपडेट online प्रक्रिया आपण स्टेप बाय स्टेप या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे. तर अशाच प्रकारचे जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स किंवा जे काही योजना असतील त्यांचे online फॉर्म कशा प्रकारे मोबाईल, लॅपटॉप, कॉम्प्युटरवरून तुम्ही घर बसल्या भरू शकता, अशा प्रकारचे अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्हाला चॅनेलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने जे काही अपडेट्स असतील ते नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. तर mandali, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. जर काही अडचणी असतील, काही फॉर्म भरताना प्रॉब्लेम्स आले तर नक्की आवश्यक कमेंट करून आम्हाला कळवत जा.